नमस्कार मित्रांनो, या माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळी उठलो आणि बायकोने दिली माझ्या डोक्यावर पाठी. तर मित्रांनो, काय करणार, सुट्टी घेतली आणि हे असे कामं करायला लागतात. बायको तर गेली पुढे, मी राहिलो मागे. मला काही काम होत नाही, पण मग आता जातो सांगितलं. मग हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, खत पाठी चालवलं आहे, जास्त नाही, कमीच आहे. तर बायको गेली पुढे मित्रांनो, मी चालय हळूहळू. आणि मित्रांनो बघू शकता, ही आम्ही मिरची लावलेली आहे, तर आताच लावली आहे, झाल्याच ही 5-6 दिवस. ती बायको होती तिकडे माझ्या आधीच. ये मी जातो आता हळूहळू, आणि पडलो ना दात पडतील माझे. तर बायको म्हणा इकडे या लवकर, म्हणलं काय झालं? <laughs> तिथं दिलं खाली सांडून वाटतं खत, आणि हसू राहिले आता <laughs> कशी असं खत सांडून दिलं खाली. आता म्हणते पाटी द्या तुमची भरायला. तर दिली पाटी आणि त्याच्यात पूर्ण माती मिक्स करून टाकली. मळ्यातल्या पाखरांचा आवाज तुम्ही ऐकू शकता कसा आहे, सुंदर. तर मित्रांनो, इकडे आम्ही बाजरी लावली आहे पुढे, तिला पण खत घालायचं आहे, पण अजून गव्हालाच घालू राहिलो. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. हे इकडं तर तिने सगळं माती भरून टाकली याच्यामध्ये. <laughs> काय होत आता, शेवटी मालकीन. गोटीला जायचंय म्हणून पार रापा राप मारू राहिली खत फटाफट कशी. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा कशी मारायली फटाफट. आता जातो तिच्याकडे. तर मित्रांनो, ती मला भांडत होते, तुम्ही फक्त भाकर जोड आहे, काहीच कामाचे नाही. म्हणलं खरं आहे तुझं, मी काहीच कामाचा नाही, मी फक्त कामावर जायचे लागीच आहे आणि मोबाईल बघायला. तर मित्रांनो, ही बाजरी आहे इकडे पुढे, तिला पण खत घालायचं. हा बघ, खूप भांडत आहे मित्रांनो, पण काय करणार, ऐकायला लागतं. सबकी कहानी ऐसी होती है घर घर की बीबी की. खरं आहे ना? चला मित्रांनो, या ब्लॉगला इथेच मी थांबवतो. तर मित्रांनो, कसा वाटला मिनी ब्लॉग, लाईक शेअर करा. बाय.